कांबळे एस के स्पोर्टचे मालक.
इथे गरम रातच्या घंटीची वाट.
तर सामना चालू होतो या ठिकाणी जंबुकेश्वर डांगेवाडी विरुद्ध युवा प्रतिष्ठान पाली. नाणेफेक झालाय सामन्याचं. पहिली रेड इथे युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून. बरी शरीर यष्टी असलेला खेळाडू ज्याचा खेळ आपण गेले पाच वर्ष या मैदानामध्ये पाहिलेला आहे, स्वप्नील गडशी. निदान रेषेवरती चाललेला खेळ. फुल हाऊस आहे, फुल डिफेन्स आहे. पहिलीच रेड आहे. इथे एक बोनस वरती अटेम्प्ट केला गेला, परंतु कोणताही गुण न घेता आपल्या संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये सुरक्षित वापस गेलेला आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. पहिली रेड, पहिली चढाई युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये. इथे सुद्धा फुल डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल आहे. टोटलचा अटेम्प्ट कॉर्नर वरती ऋषी साळुंके आणि इथे सुद्धा एम्प्टी रेड आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही संघांकडून पहिली रेड एम्प्टी रेड पाहायला मिळाले. क्षेत्ररक्षणाचा निश्चितच इथे लेखाजोखा पाहिला आणि आपल्या संघाकडे परत जाण्याचा निर्णय घेतला गेला दोन्ही खेळाडूंनी आपल्या पहिल्या पहिल्या रेडमध्ये. इथे कॉर्नर वरती हँड टचचा प्रयत्न केला जातोय आणि कॉर्नरने तो मान्य देखील केला आहे. पहिला गुण या सामन्यातील जातोय युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या खात्यामध्ये जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. उजव्या कोपऱ्यामध्ये इथे रनिंग बोनस चा अटेम्प्ट जर्सी क्रमांक दहाच्या माध्यमातून एक उंचपुरा असा खेळाडू आहे, चांगलं फुटवर्क पाहायला मिळतंय. रनिंग बोनसचा अटेम्प्ट, इथे चेन येते आणि जबरदस्त चेन. थोडीशी दुखापत इथे डिफेंडरला. सामना चालू आहे. जर्सी क्रमांक बाराच्या माध्यमातून इथे लीड केली जाते. इथे पाचचा डिफेन्स आहे, बोनस अवेलेबल नाहीये. पॉइंट साठी खूप खोलवर जावं लागेल. टोटलचा प्रयत्न, रनिंग हँड टच सुद्धा करण्याचा प्रयत्न आणि रनिंग हँड टच मान्य केला जातोय. लॉबी मध्ये जातोय खेळाडू. जर्सी क्रमांक अकरा मैदानाच्या बाहेर. टाइम आउट घेतला जातोय. थोडीशी दुखापत इथे झाले. कोणताही गुण कमावता आलेला नाही जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला आणि त्याच्या प्रत्युत्तरादाखल इथे तीन गुणांची कमाई आतापर्यंत केली गेली युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. टाइम आउट नंतर इथे फुल हाऊस आहे युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये.
इथे बॅक किक लगावण्याचा प्रयत्न आणि डॅश टॅकल येतोय स्वप्नील गडशी सारख्या एका जबरदस्त खेळाडूचा हा डॅश आणि मैदानाच्या बाहेर रेडर बाद. तीनचा डिफेन्स, सुपर टॅकलची नामी संधी, परंतु आतापर्यंत कोणत्याही प्रकारे टॅकल आपण पाहिलेला नाही जंबुकेश्वर डांगेवाडी संघाकडून. इथे जर पहिला टॅकल आला तर एकापेक्षा एक अधिक गुण असे एकूण दोन गुण मिळतील. सुपर टॅकलची नामी संधी आहे. जर्सी क्रमांक बारा आतापर्यंत एक टच पॉइंट सुद्धा या खेळाडूच्या खात्यामध्ये आहे, परंतु इथे समोरच्या संघाकडे एक चांगली संधी आहे सुपर टॅकल करण्याची, दोन गुण कमावण्याची, त्यामुळे फार काही न करता आपल्या संघाकडे परततोय. महत्वाचे रेडर मैदानाच्या बाहेर आहेत आणि त्यामुळे आता मात्र जे डिफेंडर आहेत त्यांना रेडिंग डिपार्टमेंट सांभाळावं लागतंय. इथे सर्व क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा निश्चितच प्रयत्न केला जातोय, परंतु पॉईंट घेण्यासाठी, टच पॉईंट घेण्यासाठी आपल्या खेळाडूला रिलाईव्ह करण्यासाठी खोलवर जावं लागेल. बोनसमुळे आपला खेळाडू रिलाईव्ह होणार नाही. अजून देखील खातं खोलणं बाकी आहे डांगेवाडी संघाचं. इथे तीनचा डिफेन्स आहे. स्वप्नील गडशी सुपर टॅकलची नामी संधी सुद्धा आहे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला. दोन गुणांनी आपलं खातं उघडता येईल. स्वप्नील गडशी पुन्हा एकदा आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये वापस जाताना इथे तीनचा डिफेन्स, तीन खेळाडू शिल्लक आहेत डांगेवाडीच्या क्षेत्ररक्षणामध्ये आणि थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. आता येणारी रेड तिसरी चढाई थर्ड रेड आहे. इथे मात्र जंबुकेश्वर डांगेवाडी संघाला नामी संधी आहे की दोन गुणांनी आपलं खातं त्यांना खोलता येईल. इथे रनिंग टच करण्याचा प्रयत्न, दोन गुणांची कमाई, एक मात्र खेळाडू बाकी. इथे सुद्धा तिसरी चढाई आहे आणि या चढाईमध्ये हा खेळाडू इथे गारद केला जातोय. शून्य या गुणफलकावरती पहिला ऑल आउट येतोय डांगेवाडी संघावरती. युवा प्रतिष्ठान पाली संघाचा पहिला ऑल आउट आला आहे समोरच्या संघाकडून, परंतु डांगेवाडी संघाला आपलं खातं सुद्धा खोलता आलेलं नाही. ऋषिकेश साळुंके इथे बॅक किक लगावण्याचा प्रयत्न कॉर्नर वरती. इथे मात्र डिफेन्स मध्ये फसतोय, पहिला गुण कमावला जातोय, डिफेन्स मध्ये येतोय पहिला गुण डांगेवाडी संघाच्या खात्यामध्ये. खातं खोललं जातंय संघाचं. पहिल्या ऑल आउट नंतर मात्र संघाने कुठेतरी एक चांगला विचार विनिमय केलेला दिसतोय आणि पहिला गुण डिफेन्स मध्ये आलेला आहे. आपल्या संघाचा डिफेन्स जर चांगला आहे, कबड्डीमध्ये डिफेन्स हा खूप महत्वाचा विषय आहे. इथे मात्र रेडरला बाद दिला जातोय. आणखीन एका गुणाची कमाई युवा प्रतिष्ठान पाली. पहिल्यांदाच रेड मध्ये अभिजित बारे.
दहा एक असं गुणफलक आपण इथे पाहतोय आणि आपला वेळ घेतोय, कारण सुरुवात आहे सामन्याची आणि सुरुवातीमध्ये जबरदस्त अशी आघाडी आहे संघाकडे आणि थोडासा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण अभिजित बारे याच्या माध्यमातून अशा पद्धतीचा खेळ पाहिलेला आहे. ज्या वेळेला थोडा गेम स्लो करायचा असतो त्यावेळेला एम्प्टी रेड करण्यासाठी या खेळाडूचा निश्चितच वापर केला जातो. परंतु डांगेवाडी संघाच्या बाजूने जर विचार केला तर तिथे थोडीशी चतुराई दाखवावी लागेल, कारण जो हा लीड आहे जो सुरुवातीलाच या संघावरती बनवला गेला युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या माध्यमातून, तो लीड कुठेतरी कमी करावा लागेल, कारण मध्यंतरावरती अशाच पद्धतीने जर परिस्थिती राहिली तर दुसऱ्या हाफमध्ये इथे टोटलचा प्रयत्न मान्य देखील केला जातोय. आणखीन एका गुणाची कमाई इथे जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या खात्यामध्ये. जर्सी क्रमांक बारा चांगला खेळ केलाय, चांगला रेड या खेळाडूच्या सुद्धा माध्यमातून आपण पाहिलेले आहेत. गुणांची कमाई सुद्धा या खेळाडूने आपल्या संघासाठी केले. इथे चूक होते कॉर्नर कडून आणि एक टच पॉइंट, एक सोपा टच पॉइंट. जर्सी क्रमांक तीन मैदानाच्या बाहेर जे मुख्य रेडर आहेत, रेडिंग डिपार्टमेंट चालताना दिसत नाहीये. डिफेन्स मध्ये निश्चितच एक पॉइंट आलाय, परंतु रेडिंग डिपार्टमेंट मध्ये अजून एकही पॉइंट रेडिंग मध्ये पॉइंट कमावता आलेला नाही. जंबुकेश्वर डांगेवाडी संघाचे रेडर आतापर्यंत कुठेतरी अपयशी ठरले आणि त्याचा फटका कुठेतरी बसलाय संघाला, कारण रेडिंग डिपार्टमेंट चालणं खूप महत्वाचं आहे. इथे बोनस अटेम्प्ट झालाय, बोनसमुळे निश्चितच बोनस मात्र इथे मिळाले नाही. पहिला टाइम आउट घेतला जातोय जंबुकेश्वर डांगेवाडी संघ. लीड कमी करणं खूप अवघड असतं, दोन्ही डिपार्टमेंटमध्ये चांगली कामगिरी करावी लागेल. ऋषिकेश साळुंके पहिल्या रेडमध्ये निश्चितच या खेळाडूला टॅकल केला गेला होता. पुन्हा एकदा रेडिंग डिपार्टमेंटमध्ये निदान रेषा पार केले. यावेळी मात्र थोडासा संत गतीने सुरुवात केली. इथे कॉर्नर वरती एक सोपा हँड टच, खूप उंच असा हा खेळाडू आणि युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या खात्यामध्ये आणखीन एका गुणाची कमाई. जर्सी क्रमांक दहा मुख्य रेडर आहे, या रेडरला आपली कमाल दाखवावी लागेल. मल्टी रेड पॉइंट करावे लागतील. इथे थोडासा पाय फसला गेला आणि तिथे संघाला नामी संधी मिळाली डिफेन्सला. जर्सी क्रमांक बारा इथे चारचा डिफेन्स, दोन दोनच्या दोन साकळ्या आहेत. इथे बोनस अवेलेबल नाहीये, पॉइंट घेण्यासाठी खूप खोलवर जावं लागेल, परंतु संघाकडे लीड आहे आणि फार अग्रेसिव्हली खेळताना आपल्याला पाहायला मिळाला तो युवा प्रतिष्ठान पाली संघ, परंतु त्याच्या विरोधात खेळताना जंबुकेश्वर डांगेवाडी संघ कुठेतरी दोन्ही डिपार्टमेंटमध्ये आपली कामगिरी थोडीशी खालावताना दिसते.
जर्सी क्रमांक अकरा रेडिंग वरती.
झोप आली, चला कबड्डी.
वन साइड अशा पद्धतीने चाललेला हा सामना कुठेतरी समोरच्या संघाला जर रोखायचं असेल तर दोन्ही डिपार्टमेंटमध्ये कामगिरी करावी करावी लागेल. आता सिंगल पॉइंट मध्ये या हाफ मध्ये ही लीड कट करणं खूप कठीण जाईल. मध्यंतरापर्यंत या लीडला कुठेतरी थोडंफार कमी करावं लागेल, अन्यथा सेकंड हाफ मध्ये या लीडला तोडणं खूप अवघड जाईल. आपण या आधीच्या दोन सामन्यांमध्ये पाहिलंय, कारण पहिल्या हाफ मध्ये जी लीड आहे तीच निर्णायक ठरलेली आहे दोन्ही सामन्यांमध्ये. तिसरा सामना आपण पाहतोय आजच्या या पहिल्या रात्रीमधील. आज या स्पर्धेचा या ठिकाणी शुभारंभ झालाय. तिसरा सामना आपण पाहतोय. हाफ टाइम तेरा दोन असं गुणफलक आहे. युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या खात्यामध्ये तेरा गुण, तर जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या खात्यामध्ये दोन गुण. तब्बल पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. गुणफलक आहे तेरा दोन, अकरा गुणांची आघाडी आणि जर्सी क्रमांक अकरा इथे रेडिंग मध्ये. पाहूया हा काही योगायोग असू शकतो का जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या बाजूने काही इथे पाहायला मिळू शकतं का? इथे बोनस अटेम्प्ट झाला कॉर्नर वरती, पंचांचा निर्णय अजून आलेला नाही. बोनस पॉइंट दिला जातोय. तर जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या खात्यामध्ये एक टेक्निकल पॉइंट सुद्धा दिला जातोय. तर दोन गुण मिळतील, एक टेक्निकल पॉइंट आणि एक bonus, bonus plus technical point असे दोन गुण जात आहेत जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या. तिथे अकरा अकराचा जो मेळ झाला होता, जो योगायोग झाला होता, तो कुठेतरी योगायोग कामी आलेला आहे. पाहूया हाच जो मोमेंटम आहे तो घेऊन जंबुकेश्वर डांगेवाडी संघ काही आगेकूच करताना पाहायला मिळतोय का? इथे दोन दोन अशा दोन साकळ्या असा चार डिफ चारचा डिफेन्स ऋषिकेश साळोखे रेडिंग वरती, परंतु फार काही इथे करताना फार काही आक्रमकता दाखवताना दिसत नाहीये. रेडिंग मध्ये पॉइंट्स आणावे लागतील. या आधीच्या रेड मध्ये चांगले पॉइंट मिळाले होते, एक टेक्निकल स्वरूपात आणि एक बोनस स्वरूपात असे दोन गुण मिळाले होते. थोडीफार का होईना संघाला थोडासा कॉन्फिडन्स कुठेतरी निश्चितच यामुळे वाढला असेल त्या दोन गुणांमुळे. प्रत्येक रेड मध्ये पॉइंट येणं गरजेचं असेल आता डांगेवाडी संघासाठी. स्वप्नील गडशी चारच्या डिफेन्स मध्ये रेडिंगसाठी जर्सी क्रमांक सात, बोनस अवेलेबल नाही, पॉइंट साठी खोलवर जावं लागेल, परंतु गरज नाहीये, संघाकडे लीड आहे. तरी देखील क्षेत्ररक्षण हालत ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, प्रयत्न मात्र केला जातोय पॉइंट साठी.
आणि आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये वापर जर्सी क्रमांक अकरा. थर्ड रेडचा इथे वापर केला जातोय. लगेचच आपली रेड संपूर्ण मैदानामध्ये परतला आणि जर्सी क्रमांक बाराच्या माध्यमातून तिसरी चढाई युवा प्रतिष्ठान पाली संघाकडून. इथे मात्र दोन पैकी एका संघाला पॉइंट मिळणार आहे हे निश्चित आहे. कबड्डी मधला हा एक प्रो कबड्डी आल्यापासूनचा आविष्कार आहे. इथे डबल अँकल होल्ड पाहायला मिळाला, त्यानंतर देखील एक जंप पाहायला मिळाली, परंतु ती जंप इथे अयशस्वी ठरलेली आहे. इथे सुद्धा तिसरी चढाई आहे. सहाचा डिफेन्स, इथे सुद्धा तिसरी चढाई.
एकाच आहे. काय राहुल गाजवली तिकडे.
थर्ड रेड आहे, तिसरी चढाई आहे. जर्सी क्रमांक अकरा, पॉइंट घ्यावा लागेल, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. एक सोपा टच पॉइंट मिळाला, गिफ्ट केला गेला हा पॉइंट. ऋषिकेश साळुंके मैदानाच्या बाहेर. इथे रेडर शोधत असतो पॉइंट, परंतु समोर जर डिफेंडर पॉइंट देण्यासाठी तयार असेल तर मात्र तो तोफा कबूल केला गेला. इथे बोनस एक अटेम्प्ट झालाय. लेफ्ट इन वरती, कॉर्नर वरती सुद्धा एक अटेम्प्ट, पंचांचा निर्णय काही नाही. जर्सी क्रमांक अकराच्या माध्यमातून वारंवार आता रेड केल्या गेल्यात. या आधीच्या दोन रेड मध्ये तो यशस्वी ठरलाय. रेड संपून लगेचच आपल्या मैदानामध्ये परततोय. तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. जर्सी क्रमांक नऊ अभिजित बारे रेडिंग वरती. थोडीशी का होईना कुठेतरी जो योगायोग झाला होता, दोन गुण तिथे मिळाले होते. त्यानंतर मात्र जंबुकेश्वर डांगेवाडी संघ हळूहळू आता ही आघाडी कापण्याचा प्रयत्न करताना तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा एकदा आपली रेड संपून तिसरी चढाईसाठी बोलवण्यात आलेला आहे, आमंत्रित केलं गेलंय. स्वप्नील गडशी आलाय तिसऱ्या चढाईसाठी. जर्सी क्रमांक सात. या एका मोठ्या खेळाडूला जर इथे जेरबंद केला गेला तर एका गुणाची कमाई करता येईल. इथे रनिंग हँड टचचा प्रयत्न, दोन्ही बाजूनी शपथा खाल्ल्या जात आहेत, ग्राउंडच्या शपथा घेतल्या जात आहेत. पंचांचा डिसिजन काय येईल याकडे लक्ष असेल. दोन पैकी एका संघाला पॉइंट मिळणार. पॉइंट मिळतो युवा प्रतिष्ठान पाली संघाला, टच मान्य केला गेलाय. तिसरी चढाई इथे सुद्धा जर्सी क्रमांक अकरा, बोनसचा अटेम्प्ट झालाय. बोनस वरती कितपत आश्वस्त राहू राहिलं जाऊ शकतं. इथे अँकल वरती जबरदस्त पकड, ज्या ठिकाणी दोन्ही साईडला पॉइंट, एका साईडला बोनस, एका साईडला टॅकल पॉइंट. सामन्यामध्ये गरमागरमी आता वाढताना दिसते.
सामन्यामध्ये कुठेतरी गरमागरमी वाढताना दिसते आणि या रेडरच्या माध्यमातून ती गरमागरमी थोडीशी का होईना कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. खूप फास्ट गेम चाललेला आहे. या रेडरच्या माध्यमातून कुठेतरी तो गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जातोय. ही एक रणनीती आहे कबड्डीमध्ये. ज्या वेळेला अशा पद्धतीने खेळ चालतो त्यावेळेला पहिला टाइम आउट गेला, टाइम आउट घेतला गेला. कधी कधी टाइम आउट सुद्धा अशा मोक्याच्या ठिकाणी मुद्दाम घेतला जातो. पाच, शेवटची पाच मिनिटं, पंधरा सात, आठ गुणांची आघाडी आहे. इथे डबल अँकल होल्ड, थोडासा रेडर जो आहे डिसबॅलन्स झाला, बॅलन्स गमावला या खेळाडूने आणि त्याचा फायदा कुठेतरी डिफेंडरला झाला. आणखीन एका गुणाची कमाई युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या खात्यामध्ये. आघाडी पोहोचते नऊ वरती. जर्सी क्रमांक बारा पुन्हा एकदा गेम स्लो करण्याचा प्रयत्न केला जाईल. डिफेन्स मध्ये आहे तीन खेळाडू, जर डिफेन्स झाला तर दोन गुण मिळतील, सुपर टॅकल होईल. आणि अशी कोणतीही चूक होऊ नये यासाठी हा रेडर कडून कोणताही जोखीम पत्करला जात नाही. आपला वेळ घेतोय आणि आपला वेळ घेऊन निश्चितच आपल्या संघाकडे परतण्याचा प्रयत्न आहे. आपल्या संघाकडे परततोय, परंतु डांगेवाडी संघाच्या रेडरला इथे काही ना काहीतरी चमत्कार करून दाखवावा लागेल. परंतु इथे सुद्धा थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. शेवटची चार मिनिटं शिल्लक असताना आघाडी मोठी आहे, त्यामुळे रेडिंग मध्ये सुद्धा पॉइंट आणावे लागेल. तिसरी चढाई, हँड टॅकलचा प्रयत्न, दोन खेळाडूंना घेऊन स्वप्नील घडशी आपल्या मैदानामध्ये परततोय. दोन गुणांची कमाई, मल्टी रेड पॉइंट, एक खेळाडू शिल्लक, ऑल आउट. पहिल्या हाफ मध्ये सुरुवातीलाच एक ऑल आउट आला होता डांगेवाडी संघावरती, परंतु इथे मात्र ऑल आउट वाचवलाय. बोनस प्लस पॉइंट, दोन पॉइंट, मल्टी रेड पॉइंट इथे सुद्धा पाहायला मिळते. दोन खेळाडू, आपल्या एका खेळाडूला तरी निश्चितच इथे रिलॅव केला गेलाय, अँकल होल्ड केला गेला, परंतु तो काही कामी आला नाही. इथे मात्र all out, two plus two, चार पॉइंट युवा प्रतिष्ठान पाली संघाच्या खात्यामध्ये. जर्सी क्रमांक दहा, इथे बोनस वरती अटेम्प्ट, परंतु कट झाले लाईन. निश्चितच इथे आपल्याला पाहायला मिळालं लाईन कट झाली होती. ऋषिकेश साळुंके जर्सी क्रमांक आठ, गुणफलक आहे बावीस नऊ, मोठा फरक आहे. तीन मिनिटांचा खेळ बाकी, तीन मिनिटांमध्ये एवढी मोठी आघाडी. रवळनाथ निवळी विरुद्ध वाघजाई तारवेवाडी दोन्ही संघांसाठी तिसरा आणि अंतिम पुकार. सामना संपत आलेला आहे. आपण या ठिकाणी गेटवरती येऊन थांबायचं आहे. तिसरा आणि अंतिम पुकार. जर्सी क्रमांक अकरा, तीन मिनिटांपेक्षा कमी वेळ इथे या सामन्यामध्ये बाकी असताना या जर्सी क्रमांक अकरा या खेळाडूने चांगले रेडिंग मध्ये पॉइंट आणले. इथे अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न आणि तो फसलेला आहे. एक आणखीन टच पॉइंट जंबुकेश्वर डांगेवाडी संघाच्या खात्यामध्ये.
दहा गुणांपर्यंत मजल मारता आले आतापर्यंत, परंतु समोर खूप मोठी आघाडी आहे. शेवटची दोन मिनिटं. ऋषिकेश साळुंके जर्सी क्रमांक आठ रेडिंग डिपार्टमेंटमध्ये फार काही गुणांची कमा क-, इथे कमाई करता आली नाही या खेळाडूला, परंतु एम्प्टी रेडच्या माध्यमातून सपोर्ट रेडर म्हणून चांगली कामगिरी पाहायला मिळाली. रेडिंग डिपार्टमेंटमध्ये स्वप्नील घडशी, अभिजित पहारी आणि ऋषिकेश साळुंके. जर्सी क्रमांक अकरा पुन्हा एकदा वारंवार या खेळाडूच्या माध्यमातून रेड केल्या जात आहेत. एक मात्र असा रेडर आहे ज्याच्या माध्यमातून रेडिंग मध्ये पॉइंट आले डांगेवाडी संघासाठी. तिसरी चढाई आहे. जर्सी क्रमांक सात पुन्हा एकदा स्वप्नील गडशी. आतापर्यंत दोन थर्ड रेड मध्ये दोनदा गेलाय आणि दोन्ही वेळेला यशस्वी झालाय. इथे मात्र जबरदस्त अँकल होल्ड पाहायला मिळाला आणि थर्ड रेड मध्ये इथे स्वप्नील गडशी बाहेर. जर्सी क्रमांक अकरा पाचच्या डिफेन्स मध्ये बोनस अवेलेबल नाही. एक मिनिटाचा खेळ बाकी. पॉइंट साठी खूप खोलवर जावं लागेल. बोनस अवेलेबल नाही. पाचचा डिफेन्स आहे. निदान रेषेवरती खेळून चालणार नाही, खोलवर जावं लागेल पॉइंट घेण्यासाठी. परंतु आता काहीशी म्हणावे लागेल की औपचारिकताच या सामन्यामध्ये शिल्लक राहिलेली दिसते. एका मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ या सामन्यामध्ये बाकी. इथून पुढे कदाचित एखादी रेड आपल्याला पाहायला मिळेल या सामन्यामध्ये. तर पुढील सामन्यासाठीचं अनाउन्समेंट झालेलं आहे. रवळनाथ निवळी विरुद्ध वाघजाई तारवेवाडी. दोन्ही संघांनी या सामना संपला. या ठिकाणी विजय होतोय तो युवा प्रतिष्ठान पाली संघ. विजय संघाचा हार्दिक अभिनंदन.